महाविकास आघाडीच्या भिवंडी लोकसभेतील उमेदवारीचा फेरविचार करावा, काँग्रेस कार्यकर्ते पुन्हा आक्रमक. भिवंडी लोकसभेची पारंपरिक व हक्काची जागा काँग्रेसकडून राष्ट्रवादी काँग्रेसकडे गेल्याचे काँग्रेस कार्यकर्त्यांच्या पचनी पडले नसून गेले महाविकास आघाडीतील काँग्रेससह तिन्ही पक्षांनी फेरविचार करून भिवंडी लोकसभा जिंकायची असल्यास काँग्रेस पक्षाला ही उमेदवारी द्यावी, अशी मागणी काँग्रेस कार्यकर्त्यांनी पुन्हा एकदा केल्याने महाविकास आघाडीचा संयुक्त प्रचार थांबवण्याची चिन्ह दिसत आहेत. ठाणे जिल्हा ग्रामीण काँग्रेस कमिटीचे काँग्रेस कार्यकर्ते व पदाधिकारी यांच्या आग्रहाखातर काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष श्री दयानंद चोरगे यांच्या अध्यक्षतेखाली काल जनसंपर्क कार्यालयात मीटिंग आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत भिवंडी लोकसभा उमेदवारीचा महाविकास आघाडीने फेरविचार करावा अशी मागणी कार्यकर्त्यांनी करून आपल्या तीव्र भावना व्यक्त केल्या. भिवंडी लोकसभा ही पारंपरिकरित्या काँग्रेस पक्षाकडे असताना सुद्धा अचानकपणे राष्ट्रवादी काँग्रेसच्या वाट्याला ही जागा गेलीच कशी? राष्ट्रवादी पक्षात उभी फूट पडल्याने राष्ट्रवादी पक्षाकडे कार्यकर्ते सुद्धा नाहीत, त्यांच्याकडे बूथ लावायला माणसं नाही. काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष श्री दयानंद चोरघे दादांनी या लोकसभेत काँग्रेस पक्षाला खूप मेहनतीने वाढवण्यासाठी दिवस रात्र एक केली, बूथवर कार्यकर्ते निर्माण करून संघटन वाढविले आणि अचानक महाविकास आघाडीत सर्वात कमजोर असलेल्या व नवीन चिन्ह घेऊन निवडणुकीला सामोरे जात असलेल्या मित्रपक्षाला जागा गेली म्हणून काँग्रेस कार्यकर्ते खूप नाराज झाले आहेत. शिवाय हक्काची एक जागा महाविकास आघाडीने गमावल्याची चर्चा मतदारसंघात होत असून भिवंडी लोकसभेची जागा काँग्रेस पक्षाला मिळावी असा फेरविचार करावा म्हणून वरिष्ठांना विनंती करण्याचा ठराव घेण्यात आला. या बैठकीस महिला जिल्हा अध्यक्षा जान्हवीताई देशमुख, मुरबाड तालुका अध्यक्ष चेतनसिंह पवार, बदलापूर शहर ब्लॉक अध्यक्ष शन संजय जाधव, कल्याण ग्रामीण तालुका अध्यक्ष सोमनाथ मिरकुटे, सामाजिक न्याय विभागाचे प्रदेश उपाध्यक्ष परशुराम पितांबरे, जिल्हा सरचिटणीस रवींद्र परटोले, पंकज गायकवाड, इंटक जिल्हा अध्यक्ष पंढरी भोईर, शहापूर तालुका प्रभारी अध्यक्ष देवेन भेरे, भिवंडी ग्रामीण तालुका अध्यक्ष विजय पाटील यांच्यासह जिल्ह्यातील पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, Lok Hind वृत्तवाहिनी.
ही जी काँग्रेस पक्षाची भिवंडी लोकसभा ही पारंपरिक जी जागा ही काँग्रेस पक्षाची होती, या जागेवर पुनर्विचार करावा महाविकास आघाडीच्या नेत्यांनी, त्याच्यासाठी आम्ही ह्या ही बैठक इथे आयोजित केलेली आहे. आणि आमचा माझ्या काँग्रेस पक्षातील वरिष्ठ नेत्यांना, माझे काँग्रेस पक्षाचे प्रदेश अध्यक्ष नानाभाऊ पटोले, आमचे विधानसभा सभेतील काँग्रेसचे पक्षनेते आदरणीय बाळासाहेब थोरात आणि महाविकास आघाडीतील सर्व नेत्यांना माझी एक विनंती की या भिवंडी लोकसभेवरती दोन दिवस तुम्ही अजून घ्या आणि या दोन दिवसामध्ये अजून तुम्ही सर्वे करावा आणि या सर्वेमध्ये जर राष्ट्रवादीला जर पोषक वातावरण असेल तर तुम्ही राष्ट्रवादीला उमेदवारी देऊ शकता, पण जर काँग्रेस पक्षाला जर पोषक वातावरण असेल तर या जागेवर पुनर्विचार करावा. याच्यासाठी आज आम्ही इथे बैठक आयोजित केलेली आहे.
सर्वेक्षण होईल, सर्व काय होईल, कार्यकर्त्यांमध्ये खदखद आहे, सर्व काय आहे, पण अजून तुम्ही ठोस असा निर्णय अजून जाहीर करत नाही. त्याच्यामुळे नक्की काय सांगाल, ठोस निर्णय काय असणार आहे काँग्रेस पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना?
बघा, कार्यकर्त्यांच्या आग्रहापोटी मी सत्तावीस किंवा अठ्ठावीस तारखेला फॉर्म भरणार आहे, हे तर मी डिक्लेअर केलेलं आहे. आणि कार्य बघा, मी मागच्या पत्रकार परिषदेमध्ये सुद्धा मी सांगितलं होतं की मी माझ्या पदाला मान देत नाही. मी जर मान देत असेल तर मी माझ्या कार्यकर्त्याला मान मान देत असेल आणि माझे सर्वे सर्व जर कोणी असेल तर माझे कार्य पक्षातील कार्यकर्ते असतील. माझं पद हा माझ्यासाठी सर्वे सर्व नाही आहे. माझ्या जर पक्ष माझ्या पक्षातील माझ्या सहकारी माझे जेवढे काही कोकणातील माझ्या जिल्ह्यातील भिवंडी लोकसभा मतदारसंघातून जे काही कार्यकर्त्यांनी मला जर सांगितली की ही जागा आपल्याला सोडली नाही तर आपण अपक्ष लढवायचे, हा माझा ठामपणे कार्यकर्त्यांच्या आग्रहापोटी माझा ठामपणे निर्णय आहे की मी जर कार्यकर्त्यांनी सांगितलं तर मी निवडणूक लढणार आहे.
एल एन टी सरकार आई, अरुण जेटली मेरे पास आते हैं और मुझे कहते हैं, राहुल ये जो लैंड एक्विजिशन का मामला है तुम इस पर मत बोलो. क्यों नहीं बोलूं? क्यों नहीं बोलूं? जनता का मामला है, अगर बोलोगे तो तुम्हारे ऊपर हम केस लगाएंगे. लगाओ केस, मुझे कोई फर्क नहीं पड़ता, क्या कर लोगे मेरा? ईडी वाले आए, पचास घंटे बैठा दिया. ईडी का अफसर मुझे पता है क्या बोलता है, कहता है राहुल जी आप किसी से नहीं डरते हो, आप नरेंद्र मोदी को हरा सकते हो.